महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकोणीस मे रोजी उदगीर येथे महाराष्ट्राचा महागायक उत्कर्ष शिंदे यांचा भीमगीतांचा, बुद्धगीतांचा, देशपर गीतांचा कार्यक्रम तालुका क्रीडा संकुल उदगीर येथे ठेवण्यात आलेला आहे. तरी मी सर्व उदगीर आणि जळकोट तसेच जिल्ह्यातील सर्व जनतेला, बौद्ध बौद्ध उपासक उपासकांना मी नम्र विनंती करतो की या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. अतिशय चांगला कार्यक्रम तो त्या ठिकाणचा आहे. कारण मागच्या बारा तारखेला चौदा एप्रिलच्या का निमित्त आपण बारा एप्रिलला तो कार्यक्रम ठेवला होता, पण प्रचंड पाऊस आल्यामुळं, वादळ आल्यामुळं तो कार्यक्रम रद्द झाला होता. तो कार्यक्रम आता आपण ह्या दोन्ही महापुरुषांच्या आणि आपल्या विचारांच्या निमित्त आपण त्या ठिकाणी एकोणीस मेला संध्याकाळी सहा वाजता उत्कर्ष शिंदे महागायक आपल्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी येत आहे. तुम्ही पण या, मी पण येणार आहे. धन्यवाद.